अरे भाई, अरे Nitesh bundhe सांगा कपड्यांचा दुकान टाकलाय तर असं म्हणजे सांग्या वर्षा वांगी विकता बरं भाई, तुमच्या कपडा सांगा माणसा घेऊन जाताय ना, घालताय ना, तर जसे श्रीमंत दिसताय असे लोक सांगताय. पण जायचं काय आपल्या? जायचं बॉस, येस ते दुकान.
कास्याचा आहे तो मोठा बाजार, तिथं आहे कपड्यांचं दुकान, ना डिस्को शर्ट तुला घेऊन दे.
हे गप काम कर ना, काय तिकडे गाणी सांगत बसला आहेस?
कास्याचे
ते तर तरी तर तुला सेठ सांगला नाही का मी जुना माणूस आहो, नवीन माणूस नको आणू. दोघांचा काम मी एकला करीन, वाटल्या दोघांचा पगार मना दे ना.
வாமதினி நல்லா குத்து அடி மாமதுர அண்ணக்கோடி மாமதினி அண்ணா ரெடி மருத மெச்சும்.
सेठ गिरा खाला, गिरा गिरा खाला.
तर काय मी उठू? मी उठू? नांग ना गिराखाला तर तू नांग.
या या या. ए ए ए सेठ कुठे आहे सेठ?
अरे सेठ मी जाऊ
सेठ असा तर वाटच पण नाही.
असा? थांब एक मिनिट. आता
अरे टकल्या कोण गवशीतोस काय रे इकडं तू?
सेठकडे
शेतकडे तो पाय शेठ तिथे की शेतकडे यो शेठ यो.
बोला, काय पाहिजे तुम्हाला?
एक सुट्टी मजबूत टिकाऊ बांधून द्या.
अरे यो तर मी खालतं बसेल हो, तिकडे वरतं थोबाड करून काय सांगतोस? काय पाहिजे तुला ते सांग ना चांगला, मला समजेल सांग.
सेठ कसा आहे भाईजी ना, वर्त पाहून बोलायची स्टाईल आहे. तुम्ही कपडे दाखवा ना. पण हा भाई श्रीमंत सोबत असं कपडा दाखवा. भाई टीडी चालेल? टीडी
टीडी टीडी
हा टीडी टीडी दाखवा.
असा सांगा ना. वैभव दादाला कपडे दाखव, नवीन फॅशन वाला टकाटक. टकल्या न वाजला पाहिजे, आपल्या दादा न वाजला पाहिजे. <laughs>
दाखवा दाखवा.
हा या ना दादा, या या. ही आपल्याकडे आहे 1990 सालाची फॅशन.
नाही, ही आहे 1998 ची.
हा, ही 1998ची, ही 2008ची आहे.
एकदम ही आहे, ही आहे ही
अरे थांब ना, मी दाखवतो ना, मध्ये मध्ये थांब.
नवीन ना मना हेडकावितो म्हणजे इथं जुनी माणसाची काही इज्जतच नाही
बरोबर. ती हा ही 1998ची ना, ही 2008ची ना.
ना. ही आहे 1998 ची,
आपल्याकडे 2024च्या पण आहे. दाखव 2024च्या त्या.
2024 ची ना.
हा या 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 2024 आहे.
हा हा
नवराच नाही अजून ना आमच्याकडे 2027ची नवीन फॅशन पण आम्ही आत्ताच दुकानात भरून ठेवतो. अरे रेट एकदम टाईट नाही का ढिलो नाही, एकदम फिटम फिट ना फटाफट.
मस्त.
घे ना.
काय
हा टीडी टीडी सेट बरोबर ना?
टीडी टीडी आहे ना आपल्याकडे. यो काय यो नाही.
यो आहे, अजून यो आहे.
म्हणजे भाई काय सांगतो ना, श्रीमंत वाटलो पाहिजे असा काहीतरी तुम्ही दाखवा. श्रीमंत माहित आहे ना तुम्हाला कसा? माझ्यासारखा, अगदी सेम माझेसारखा. हा असा भाई सांगतो, बरोबर ना?
अरे तू काय बोलतोस जरा पण समजून ही. तू एक काम कर, ये टेक्स्ट मेसेज करून सांग म्हणा. ये
अरे पण आमचा भाई शिकेल नाही, त्याला गचा मन येई. भाई भाई भाई, अरे तुला राग आला वाटत. हा मॅन आहे बात ती फोडून सांगली ना. हा सेठ माझा ना 15वी झालाय, पण त्या फोनातला काय म्हणतात टेक्स्ट मेसेज ना त्याच नाही, नाही तर माना ना सगळा आहे, तू झेड माना सगळा येतं काय? हं तर खोटा वाटत.
हॅलो गुगल, आमच्या दुकानात ना एक गिराक आलाय ना, त्याच्या तोंडात ना पान आहे ना, काय बोलत होतं जराक नाही समजत. त्या समजेल असं आपल्याकडे काही ट्रिक आहे का? प्लीज स्पीकिंग अ गावठी.
थुक्काई सांगते घोड्याच्या लेकाला.
ए टकल्या इकडे ये.
इकडे या टकल्या, थुकून ये, थुकून पहिला तिकडं.
ते मी काय सांगत होतो, ती वस्तू महाग झाली ना, ना मेहनत पण हे त्याच्यात. असा करा ना, एखाद मला सस्ती मजबूत टिकाऊ अशी एखाद अंडरपॅन्ट दाखवा, म्हणजे घातली तर वाटला पाहिजे का श्रीमंत जसा झाला ना, रोकडाच पैसे देणं. <laughs> आपल्याला त्या पहिल्यासारखा उधारा ठेवायचं म्हणे.
वैभव, याला काय पाहिजे तर ते देस ना, एकदाच घालवा आधस याला, नाही तर माझ्या आता एक किडनीत हार्ट अटॅक येईल.
अंडरपॅन्ट पाहिजे टकल्या, घे घे अंडरपॅन्ट घे, एकदम स्ट्रेचेबल. काय रे सेठ, यांना कपडे घालून ना श्रीमंत दिसायचा होता ना, घेतला तर काय अंडरपॅन्ट. तर यो अंडरपॅन्ट पॅन्टीचे वरत घालील का पॅन्टीचे आत?
नमस्कार, जोहार, जय आदिवासी. मी कॉमेडी कलाकार रुपेश कडव, Mr. Alibaba आणि सोबत आहेत पालघरचे सुपरस्टार Nitesh bundhe आणि आमची पूर्ण टीम. तर मित्रांनो, Nitesh bundhe आणि अज्जू जाधव यांनी कासा वरोती येथे NA fashion नावाने नवीन कपड्याचं दुकान चालू केलंय आणि सध्या आम्ही त्याच ठिकाणी आहोत. मित्रांनो, इथे तुम्हाला सर्व प्रकारचे नवीन व्हरायटीचे नवीन ट्रेंडमध्ये येणारे कपडे तुम्हाला योग्य त्या दरात मिळतील. तुम्हाला कपडे विकत आणि सेल्फी फुकट मिळेल. तर मित्रांनो, या दुकानाला नक्की भेट द्या आणि वाटल्यास व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दुकानाचा पूर्ण पत्ता दिलेला आहे. मित्रांनो धन्यवाद, thank you.
नक्कीच मित्रांनो, आपल्या दुकानाला भेट द्या आणि कपडे खरेदी करा. तुम्हाला चांगल्या दरात आणि चांगली क्वालिटी भेटेल. व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये ॲड्रेस दिलेला आहे. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि Mr. Alibaba चॅनलला सबस्क्राईब करा.
चलो अभी हो गया.
झाला कासावर होते.
कसं?
ये ऐसा पहली बार हुआ है 17-18 सालों में. ऐसा पहली बार हुआ है सालों में.
शूटिंग कर तसेच कर ना, मिमिक्री कर.
कोई आए जाए ये डायलॉग.
काय असा अंदाज वाटतो लाईट येते असा?
हो येते ना.
नमस्कार, जोहार, जय आदिवासी. मी कलाकार रुपेश कडव आणि Mr. Alibaba.
यो मिस्टर Alibaba.
ॲक्शन. नमस्कार, जोहार, जय आदिवासी. मी कलाकार रुपेश कडव आणि Mr. Alibaba मीच. तू तिथंच रह.
Alibaba पण. अरे मी होता खालतं बसेल. घे परत एकदा. अरे आम्हाला बेस सांग ना, माना समजल असा.
विलगला.
मी जरा फोनमध्ये येतो वेगळा.
हा
अरे आपल्याकडे नॅरो बॉटम फिटम सगळे आयटम आहेत ना.
हा, मग त्या तरी घे का असं त्या घे ना.
27चा
अरे एक्स्ट्रा घेऊन ठेव ना अँगल हे तो 27च्या आणून ठेवली.
अरे ना 27चा आताच आणून ठेवलंय ना, घे ना एक नंबर. हे पहा ये.
बस एवढा तरी कामात येईल आता काय न्यूज करीस.
अरे भाईची स्टाईल आहे वर्त पाहून नांगायची. अरे भाईची स्टाईल आहे वर्त पाहून बोलायची. भाईची स्टाईल आहे ती.
अरे रे टाईट नाही का ढिलो नाही, एकदम फटाफट फिट फिट फटाफट
फिटम फिट फटाफट. हा घ्या.